नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग काढायचा म्हणजे काय झाला विषय, भरपूर दिवस झालं ब्लॉग मी टाकतच नाही. ती आपली स्विफ्ट आहे आणि स्विफ्ट आपण विकायला लागलोय. का विकायला लागलो? गाडी विकली आहे, इसार वगैरे घेतलेला आहे. गाडी विकून मोकळं झालेलो आहे. आणि गाडी विकायची आड पाळी आली आणि अडचण इतकी काय होती आम्हाला की गाडी विकली. गाडी विकायचं कारण म्हणजे थोडं आम्हाला पैशाची गरज होती, त्यामुळे म्हटलं चला गाडी विकून टाकावं म्हटलं. कारण का ह्याला त्याला मागण्यापेक्षा हे ती नाही म्हणणार, त्यापेक्षा आपल्याला गाडी विकलेला अंगी लागेल. कारण का गाडीतलं फिरलो पण नाही मी, तेवढ्यापुरतंच फिरलो. एक आणल्यावर आणल्यापासून एक दोन ते तीन महिना फिरलो, परत मग विकायचं ठरवलंय. सो असं काय प्रॉब्लेम नाही, काय जरा अडचणी होत्या म्हणून गाडी विकायचा निर्णय घेतला. तर चला पूजा काय करते बघू. काय करताय ग? बघा ही म्हशी पसरली आणि पसरली ही मेहुणी, काय नुसतं अक्कल नाही, नुसतं म्हैस पसरली आणि पसरती आहे.
हा बोला, कशासाठी आलाय तुम्ही? काय काम काढला आज आपल्याला?
तर आपण गाडी विकली आहे.
हा
हे घ्या शिवानी, अगं ये लाजू नको, ये ये जवळ ये, लाजू नको.
हा
ही माझी मेहुणी आहे बरं का, एकुलती एक. तुम्ही बघू शकता शरीर, हा ते आहे शरीरानं किती तंदुरुस्त आहे, खात्यापित्या घरचे आहे.
अजून एक आहे की अहो.
थोडं असं पूजा आहे इकडे बस.
नेमकं तारीफ करते का टोमणे मार?
तुम्ही दोघे तुम्ही दोघे इथं बसा. पण हाय.
होय शिवानी, नेमकं तारीफ करते का टोमणे मारते?
तर मित्रांनो, आजचा विषय म्हणजे आपण गाडी का विकायला लागलो.
चालू
गाडी विकायचं कारण म्हणजे असं आहे की आम्हाला पैशाची अडचण होती, त्यामुळे आम्ही गाडी विकायचं ठरवलं. आणि पैसे कशासाठी लागायचं होतं हे तुम्हाला काही सांगू शकत नाही, कारण आम्ही असं ठरवलं, पूजा म्हणली ह्याची त्याला मागण्या त्या ह्याला त्याला मागण्यापेक्षा डायरेक्ट गाडी विकून टाकू. मग आम्ही गाडीतले फिरलो पण नाही. पूजा, आपण गाडीत किती फिरलो?
नाही लय फिरलो, फक्त एकदा नगरला जाऊन आलो. त्याच्यानंतर अं, आपलं इकडं कुठं त्या गावाचं नाव फलटणला.
कुठं? फलटणला.
एवढं लांबची गाव म्हणलं तरी एवढी दोनच केली ती आम्ही,
लांबच्या गाव फिरलो नाही, पण किरकोळ गोष्टी असते त्या ती सांगू शकत नाही. म्हणून मग म्हटलं चला विकून टाकावं म्हणलं. मग विकायचं ठरवलं. आणि आता काय, आता कधी जाणार आहे गाडी काय माहित नाही.
पण विकलेली तर आहे.
पैसे आला इसार तर आलेला आहे, दहा हजार रुपये घेतले त्यांच्याकडं इसार. काय बोलले तर बोलले, इसार बोलला तर आपल्याकडेच राहतो या, काय का नाही.
राहतोय तर आहे म्हणा, पण विकायची गाडी, कारण की तुम्हाला तर माहिती गरज जरा आहे.
कूलर बंद करत आधी. ए कालवा कूलर बंद करत आधी.
परत पडल्यावर रडती का नाही? उतर
काल तुम्हाला फोन का केला नाही का पूजा?
आणि कूलर बंद कर. असंच
काल चक्क तुम्हाला फोन केला नाही.
ह्याला म्हणलं सुटका द्यावा, कारण की कसं माहिती का तुमचं, तुम्हाला मी फोन केला ना तुम्हाला किती भारी वाटतं की आपली बायको आपल्याला सारखाच फोन करते. म्हणलं एक दिवस तुम्हाला इग्नोर करून बघावं,
इग्नोर नाही, लय भारी वाटलं मला. शिवाने पूजानं फोन केला ना, असं वाटलं मी स्वर्गातच आहे. फॅन चालू करू वाटलं स्वर्गाचा, असं वाटलं शिवाने मी स्वर्गात आहे.
म्हणून बाहेर फोन केलता का?
हा म्या म्हणलं अगं मी म्या म्हणलं आईला ही विसरली विसरली तर नाही ना मला, म्हणलं तू आल्यामुळं ग.
म्हणून तर फोन केलता काय तुम्हाला?
तू आल्यामुळे मला विसरली बहुतेक.
विसरले विसरले काय नाही, काय एवढा भारी ग बसा.
दात काढ नको, एका चापट्यातच भिंगविल. तिला बोलल्यावर किती राग येतो बघितलं हिला, दोघींना बी पोत्यात घालून मारील.
आम्ही दोघी आहे, तुम्ही एकटा विचार करा. परत ते सगळं जाऊ दे. तुम्ही काय म्हणलं होतं?
काय म्हणलो होतो?
काय म्हणलं होतं?
फिरायला जाऊ.
हम्म कुठे जाणार होतं?
कुठं? गोव्याला.
गोव्याला नाही, मला गोव्याला जायचं नाही. मला असं न्या ठिकाणी तिथं फक्त हा उज्जैनला न्या, गणपती पुण्याला न्या, परत वाटलंच तर
हो उज्जैनला. गणपती पुण्याला नाही, गणपती पुण्याला.
हा गणपती पुण्याला. ऐका की वाटलंच तर लय लांब नेऊ नका, इथं आपलं जवळच आहे, लय लांब नाही.
तू माझा नवच बोललेली.
केदारनाथ, केदारनाथ इथं जवळच आहे, इथंच आहे अहो जवळ,
हा ही गाडी विकली आता मित्रांनो.
लय जवळ आहे.
म्या मायापाशी सोनं होतं पहिलं बरं का, मग ते सोनं विकून मी गाडी घेतलेली आणि आता गाडी विकून दुसरा खर्च आहे, ते खर्च करायचा आहे.
बरं ते सगळं जाऊ द्या, इथंच आहे हो केदारनाथ, लय लांब नाही.
मग जायचं चालत
चला की आपण दोघं जाऊया, सायकलीवर जायचं.
लाचकी जरा.
ते कसं असतं लाजत दाखवा बरं एकदा.
पूजा, माझ्या संग लग्न केल्यापासून तुझ्या आयुष्याचं कल्याण झालं का नाही?
हा पहिलं चार पाच नाही, एक दोन तीन चार पाच वर्ष असं वाटलं की हे दिवस कधी सरतील. आता तीन चार वर्षात दिवस सरले तर दोन दिवस दोन वर्ष तीन वर्ष झालं दिवस चांगले आलेत आणि असेच दिवस माझ्या कायम आयुष्यात राहावं अशी माझी इच्छा आहे, बाकी काय नाही.
काय हसती दलिंदर.
मी रडील आता.
हो का मित्रांनो, कशी हसते बघा. हो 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 का हो का कशी हसते, हस का हसायला लागली का? ईट झाली का काय तू?
विनायक भाई तिकडे
तिकडे घ्या.
आमचे तोंड बघून हसायला लागली काय? तर मित्रांनो तिला काय हसायची सवय आहे, लोकांवर हसती आहे.
लोकांवर नाही हसत, ती तुमच्यावर हसती.
असं पानसट जोक केलं कोण बी हसेल.
बरं चला मित्रांनो मित्रांनो आपण आता शूट चालू करणार आहे लवकरच आपला आमची लव्ह स्टोरीचा.
कुठं जायचंय?
अजून दोन चार दिवसांना शूट लावलं लावला तर, नाही तर मग पाच सहा दिवसांना लावेल. कारण का हिला युनिफॉर्म ते बघायचा, गणवेश गणवेश शाळेतलं दिवशीच्या एक दोन मैत्रीण, अजून एक दोन मैत्रीण, त्यातली एक मैत्रीण मला भिडलेली होती आज म्हणजे रिअलमध्ये.
हम्म.
हे हे तू जळत होती का त्यावेळेस माझ्यावर?
हम्म. हम्म. होय, तुम्हाला असं वाटत नाही का स्वतःला तुम्ही जसं काय कोण ग,
हा
शाहरुख खान.
शाहरुख खान,
शाहरुख खान सर त्याचं नाव घेऊन सलमान खान.
सलमान खान, प्रभास,
हे हे मी कुणाचं कुणाला मी कुणा ती कुठं मी कुठं, मी
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
भारी, ती काय,
ती कुठं?
ती कुठं तुम्ही कुठं, हा ती हाय लेवल.
मी हाय लेवल, ती काय, तर सगळेच हाय लेवलचे आहेत मित्रांनो. त्यांची लेवल आपल्याला घेता येईल का बघू, भविष्यात आली तर आली, काय अडचण नाही. आता बायकोच समजत नाही तर काय करायचं?
मी समजते हो, पण जेव्हा तुम्ही मला दुसऱ्या बरोबर कम्पेअर करताना मी पण तुम्हाला त्याच नजरेने बघते ज्या नजरेने तुम्ही मला बघता.
कसल्या नजरेनं बघते तुम्हाला?
आता तुमची नजर कसली तुम्हालाच माहिती,
माझी प्रेमाची नजर आहे.
मग माझी रागाची नजर आहे.
नजर नजर में हाल दिल का पता चलता है, साली हम पे फिदा साफ पता चलता.
मी पण म्हणलं पानचाट जोक मारला.
कसं आहे गाणं? कसं आहे गाणं? कसं आहे?
पानचाट.
पानचाट
पांचाट तुम्ही दोघं मला माहित आहे, पण गाणं कसं आहे ती दोघी माहित आहे मला, पण गाणं कसं आहे?
पानचाट
त्या गोष्टीला काय लॉजिकच नाही.
पानचाट.
लॉजिक नाही, लॉजिक नाही, अगं हाड लॉजिक नाही.
हा, नाहीच. छाव निघायचं.
छू कशी पाहायला रे प्रेमात पडशील.
एकदा एकदा पडून डोक्यावर काय म्हणतात की एकदा पडली दुसऱ्यांदा पडून माझ्या स्वतःच्या जिंदगीचं वाटोळ करून घेईल का मी? एकदा पडून केलं तुम्ही माझं केलं म्हणून.
मग माझ्या का केलं? माझ्या आयुष्यावर तुला मीच गावलो का ग? हा का उगं डोकं पकवलं माझं?
हा, दुसरं कोण घाबरत नव्हतं तुझ्या.
का लग्न केलं माझ्या? माझ्या पक चांगा चुना केला माझ्या सपनाचा सगळ्या.
माझ्या बरोबर लग्न केल्यामुळे सुखाचं दोन घास खाताय ना, तर ती पण मिळालं असतं
तीन घास खाल्ला असता सुखाचं, तुझ्या संग लग्न केलं नसतं तर. तीन नव गप्पा गप घासच्या वर घास, घासवर घास खाल्ला असतं
का?
सुखाचं.
का पण
सुख देती होय तुम्हाला.
मग मी तुम्हाला सुखाला जगू दिलं, तुम्ही मला जगू दिलं का?
सारखं बाहेर गेले की व्हिडिओ कॉल, कुठं आहे बघू दाखवा कुठं आहे. आता किचनच घेऊन फिरतो सगळं, म्हणजे काय वाजवत फिरतो ब- बसतो लगेच.
मला नाही वाजवायचं, मी तुमचं थोबडा बघत असते आणि बाहेरचं लोकेशन बघत असते.
थोबाड बघत असते आता, आपलं थोबाडच बारे.
खडं पडलेलं
कोणाचं? तुझं?
तुमचं.
अगं दलिंदर. बरं जाऊ दे, हा शूट बद्दल बोल काय तर. हा कधी करायचं चालू?
ते आता तुमच्याच हातात आहे कधी करायचं चालू, कारण की ह्या माणसाचं ह्या माणसाचं कसं आहे माहिती का, जेव्हा माझ्याबरोबर शूट करायचं असतं ना ह्यांचं काम कासवासारखं असतं, आणि जेव्हा बाहेर मित्रांबरोबर शूट करायचं असतं ना ह्यांचं काम घोड्यासारखं असतं. घोडा कसा वाघासारखं नाही, घोडा कसा रेसमध्ये जिंकायच्या वेळेस पळतो धाव धाव धाव, आणि माझ्यासोबत म्हणलं कासव हळू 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 कासवाची का चाल चालायची.
वाघासारखं. अगं काय ते उड्या मारणार मारणारांचा कालावधी फक्त मर्यादेपुरताच असतो. हा मी कासव आहे, हळूहळू मरत जायचं.
हा, आणि ती शर्यतीची गोष्ट राहिली, कधी पण कासव शर्यतीत जिंकतच नाही.
जिंकत नाही, जिंकत नाही.
हा,
सशाने कासवाची गोष्ट आहे ती.
ती ती गोष्ट झाली रिअल मध्ये सांगते.
गोष्ट नाही, रिअल मध्ये होतं ते, म्हणून ती गोष्ट केली तयार त्यांनी. नालायक नॉनसेन्स. तर मित्रांनो एपिसोड लवकरच पडतील आपलं, त्यासाठी मी थोडं मटेरियल घेऊन येतो आज. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, YouTube ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा.
आणि माझा हात सोडा
आणि पुढच्या पारा उद्याच्याला तुम्हाला सांगतोच मी गाडी कशासाठी विकली, गाडी कोणाला विकली.
काय, आणि मला कपडे आणायचे काय.
हाड बाय.